नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात महाविकास आघाडीच्या झंझावात, दीपाली कोराणे आणि आनंद शेट्टी यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोरोची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघाच्या निवडणुकीचे बिगुल वाजल्यापासून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दीपाली विनोद कोराणे आणि आनंद शेट्टी यांनी प्रचारात मोठी मुसंडी मारली असून ठिकठिकाणी होणाऱ्या पदयात्रा आणि कोपरा सभांना नागरिकांचा अफाट प्रतिसाद मिळत आहे. प्रचाराच्या टप्प्यात दीपाली कोराणे आणि आनंद शेट्टी यांनी मतदारसंघातील प्रत्येक वाडीवस्तीवर पोहोचण्यावर भर दिला आहे. महिलांशी संवाद साधताना सो कोराणे यांनी महिला सक्षमीकरण आणि आरोग्य सुविधांचे प्रश्न मांडले, तर आनंद शेट्टी यांनी ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा आणि तरुणांच्या रोजगारांच्या संधीबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत प्रचाराची धुरा सांभाळली आहे. गावचा विकास हाच आमचा ध्यास अशा घोषणांनी परिसर दणाणून जात आहे. ठिकठिकाणी महिलांनी उमेदवारांचे औक्षण करून स्वागत केले, तर ज्येष्ठांनी विजयाचा आशीर्वाद दिला. गेल्या काही दिवसातील जनसंपर्क पाहता मतदारामध्ये बदलाचे वारे वाहत असल्याचे दिसून येते. दीपाली कोराणे आणि आनंद शेट्टी यांच्या रूपाने आम्हाला सुशिक्षित आणि कार्यक्षम नेतृत्व मिळत आहे, अशी भावना अनेक ग्रामस्थांनी व्यक्त केली. वाढत्या प्रतिसादामुळे महाविकास आघाडीच्या गोट्यात उत्साहाचे वातावरण असून विरोधकासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.